मित्रांनो, निवडणूक प्रचार संपला, मतदान पार पडलं आणि आता निकालाची प्रतीक्षा आहे. आणि या सर्व पार्श्वभूमीवर मला असं वाटतं की उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांचा एक डाव हा बाकी आहे. मग पवार आणि ठाकरेंचा नक्की कोणता डाव बाकी आहे ते पुढील काही मिनिटांमध्ये या व्हिडिओमधून आपण समजून घेणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा आणि चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती की मागचे 20 दिवस, 25 दिवस महाराष्ट्रामध्ये निवडणुकीची ही धामधूम होती. सर्वच पक्ष हे प्रचारामध्ये व्यस्त होते. प्रचार संपला, त्यानंतर आता मतदान देखील पार पडलेलं आहे. मतदानाची टक्केवारी ही वाढलेली आहे. त्यावरच एक्झिट पोल येत आहेत आणि ते सांगत आहेत की बहुतांशी एक्झिट पोल की महायुतीची पुन्हा सत्ता येत आहे. परंतु एक्झिट पोल बाजूला ठेवा, ग्राउंड रिॲलिटी वेगळी आहे. एक्झिट पोलवर मला तरी विश्वास नाही आणि महाविकास आघाडी ही सत्तेच्या जवळ किंवा सत्ता मिळवू शकते अशी परिस्थिती आहे. आणि मग अशा सर्व परिस्थितीमध्ये मला तुम्हाला एक तुमचं एका मुद्द्याकडे लक्ष वेधायचं आहे, ते म्हणजे उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांचा एक डाव अजूनही बाकी आहे. मग तो डाव नक्की कोणता, तर ते समजून घेण्यासाठी एक दोन उदाहरणं सांगतो. एक देवेंद्र फडणवीस यांचं, दुसरं नरेंद्र मोदी यांचं. मग देवेंद्र फडणवीस यांचा एक व्हिडिओ खूप व्हायरल झाला होता की नाही नाही नाही, राष्ट्रवादी काँग्रेस सोबत घरोबा नाही, आपद्धर्म नाही, शाश्वत धर्म नाही, कुठल्याही परिस्थितीत आम्ही अजित पवारांशी घरोबा करणार नाही, सत्तेत सहभागी होणार नाही. रिझल्ट तुमच्या समोर आहे. फडणवीस आणि अजित पवार हे सोबत आहे. दुसरं उदाहरण घ्या अजित पवारांच्या बाबतीतच की भोपाळमध्ये नरेंद्र मोदी म्हटले होते की 70,000 करोड का सिंचाई घोटाला आणि मग ते जेलमध्ये टाकून असं तसं. काय झालं, 4 दिवसांनी त्यांना गिफ्ट मिळालं उपमुख्यमंत्री पदाचं. म्हणजे राजकारणामध्ये कुठलीही गोष्ट अशक्य नाही. आणि मग त्यामुळे ठाकरे पवारांचा डाव नक्की काय आहे, तर सद्यस्थितीमध्ये ठाकरे पवार हे सत्तेमध्ये जाण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. आणि मग अशा परिस्थितीमध्ये मग शिंदेंचा गट आणि अजित पवारांचा गट हा पुढील किती काळ विरोधात बसू शकेल याबाबत खूप मोठी शंका आहे. आणि मग शरद पवार किंवा त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने एक जाहीर केलं होतं की फक्त 9 जण सोडून आम्ही बाकी सर्वांना परत घेणार आहोत. जर अजित पवार यांचे 12, 15, 18, 20 आमदार निवडून आले आणि ते जर विरोधात बसायला लागले तर त्यातले किती जण हे विरोधात बसायला तयार होतील हा पहिला प्रश्न आहे. आणि मग त्यातील बरेचसे जण स्वतःहून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात सहभागी होण्यासाठी उत्सुक असू शकतात. आणि अशा वेळी मग दोन दोन राष्ट्रवादी ठेवण्यापेक्षा त्यांनी जे 9 जण म्हटले त्यातले किती जण निवडून येतील तो प्रश्न आहे. 4-5 जर निवडून आले तर त्या 5 जणाला बाजूला ठेवून उर्वरित सर्व जणांचा गट हा शरद पवार यांच्या पक्षामध्ये सामील होऊ शकतो, मर्ज होऊ शकतो. आणि मग हा पवारांचा डाव हा त्यांची राष्ट्रवादी वाढण्यासाठी आवश्यक असावा हे कुठेतरी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जे शीर्ष नेतृत्व आहे त्यांच्या डोक्यामध्ये सुरू असावं आणि अशी खेळी पवार हे भविष्यामध्ये खेळू शकतात. मग ते निकालानंतर किती दिवसांनी खेळतील याबाबत टाइमलाईन नाही सांगू शकत, परंतु ते खेळू शकतात याबाबत माझ्या मनात शंका नाही. आणि त्यानंतर मग एकच राष्ट्रवादी काँग्रेस शिल्लक राहील, ती म्हणजे शरद पवारांची. अजित पवार आणि त्यांच्यासोबत मोजके 2-4 जण हे शिल्लक असतील आणि कदाचित ते देखील भाजपमध्ये जातील. मग राहिला उद्धव ठाकरेंचा विषय, कारण उद्धव जसं शरद पवारांनी या विधानसभा निवडणुकीत अनेक जण जे मुख्य नेते आहेत जे अजित पवारांसोबत गेले त्यांना घेतलं, परंतु प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये आदित्य ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील, त्या 40 जणांपैकी कोणालाही परत घेणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि मग जो काही सर्वे आलेला आहे, शिंदे गटाने स्वतः केलेला सर्वे आहे, तर त्यामध्ये त्यांच्यासोबत जे 40 जण गेले होते त्यातील 2 जण हे पुन्हा लढत नाहीत, एक जण दुर्दैवाने हयात नाहीत आणि चिंतामण वनगांचं तिकीट कापलेले. 38 जण शिल्लक आहेत. 38 पैकी जवळपास 28 ते 32 जण पराभूत होऊ शकतात अशी परिस्थिती आहे आणि 6-7 जण निवडून येतील आणि मग उर्वरित जे असतील ते फ्रेश चेहरे असतील. आणि मग एक उदाहरण सांगतो, नंतर हा व्हिडिओ संपवतो. मित्रांनो, आपल्याला आठवत असेल 2017ला मुंबई महानगरपालिकेची निवडणूक पार पडली होती. निवडणूक ही भाजप विरुद्ध शिवसेना अशी लढली गेली होती. शिवसेनेने 84 जागा मिळवल्या होत्या, भाजपने 82 जागा मिळवल्या होत्या. त्यावेळी मग एक पोटनिवडणूक मुलुंडला लागली होती आणि ती पोटनिवडणूक ही भाजपने जिंकली होती. आणि त्यावेळी फक्त एका जागेचा फरक शिवसेना आणि भाजपमध्ये शिल्लक होता. शिवसेनेचा महापौर होता आणि त्यावेळी किरीट सोमय्याने मीडियामध्ये येऊन बाईट दिली होती की आता फक्त एका जागेचा फरक आहे, लवकरच आम्ही आमचा महापौर मुंबई महानगरपालिकेवर बसवणार आहोत. आणि त्यानंतर पुढच्या 3-4 दिवसामध्ये एक खेळी खेळल्या गेली आणि त्या खेळीनुसार मनसेचे जे 7 नगरसेवक होते त्यापैकी 6 नगरसेवक हे थेट शिवसेनेमध्ये सहभागी झाले आणि शिवसेना ही 84 वरून 90 झाली, भाजपा 83च राहिली. मग काही अपक्ष देखील येऊन मिळाले आणि शिवसेना ही 96 झाली आणि भाजपा ही 83च राहिली.
आणि मग हे अंतर जेव्हा वाढलं तेव्हा मग भाजपच्या कुठल्याही नेत्यांनी महापौर पदावर दावा केल्याचं नंतर माझ्या तरी ऐकण्यात नाही. आणि मग तीच मनसे जेव्हा 2012ला 27 नगरसेवक जिंकले होते आणि 2017ला फक्त 7 नगरसेवक होते, त्यातले 6 हे शिवसेनेमध्ये मर्ज झाले होते. तर शिंदेसोबत 40 आमदार गेलेले आहेत. मग 40 निवडून येतील याची गॅरंटी नाही, परंतु चेहरे बदलून कदाचित 22-25 जर आमदार हे निवडून आलेच तर मग 2017 प्रमाणेच पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंकडून मोठा घाव शिंदे गटावरती घातल्या जाऊ शकतो. आणि शिंदे गटामध्ये जे मोजके 4, 5, 2, 4 हे शिल्लक राहतील आणि जे नवीन चेहरे आहेत ते सर्वजण उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये सहभागी होणारच नाहीत असं छातीठोकपणे कोणी म्हणू शकत नाही. कारण शेवटी राजकारण आहे. जर देवेंद्र फडणवीस मीडिया समोर दिलेली स्वतःचीच बाईट किंवा स्वतःच्याच वक्तव्याला खोटं ठरवू शकत असतील, जर नरेंद्र मोदी ना खाऊंगा ना खाने दूंगा म्हटलेलं स्वतःच जर स्वतःला खोटं ठरवू शकत असतील तर मग उद्धव ठाकरे देखील राजकारणी आहे. आणि काही अपरिहार्य कारणामुळं जर त्यांना अशी खेळी खेळावीच लागली तर निश्चितपणे उद्धव ठाकरे यांच्याकडून अशी खेळी खेळल्या जाऊ शकते. आणि त्यानंतर मग महाराष्ट्रामध्ये शिंदे गट आणि अजित पवार गट यांचं अस्तित्व हे जवळपास संपुष्टात आल्यासारखं दिसू शकतं. आणि त्यामुळेच मित्रांनो, मी सुरुवातीला म्हणालो की ठाकरे आणि पवार यांचा एक डाव अजूनही शिल्लक आहे. आणि हा डाव जास्त यशस्वी केव्हा होऊ शकतो? जेव्हा महाविकास आघाडी सत्तेत येऊ शकते किंवा सत्तेच्या जवळ जाऊन बसू शकते. मग हा डाव यशस्वी जर महायुती सत्तेत जाऊन बसली तर या डावाला काही अर्थ नाहीये किंवा हा डाव कार्यान्वित होईलच याबाबत शंका आहे, कारण सत्तेमध्ये गेल्यावर बाहेर कोण पडणार ना. त्यामुळे जर विरोधात बसले तर हा डाव मात्र पवार आणि ठाकरे नक्की टाकणार. आणि मग थोडंसं वळवळणाऱ्या अजित पवार आणि शिंदे गटाला मग निश्चितपणे संपवून टाकणार. म्हणजे पुढे जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका या सर्व निवडणुकांमध्ये मग ते जे त्यांच्यातली त्यांच्यातच लढाई आहे ती लढाई देखील संपुष्टात येईल आणि पुढील निवडणुका या पुन्हा एकदा 4 पक्ष मिळून होतील. मग मित्रांनो, पवार आणि ठाकरेंच्या या डावाविषयी तुम्हाला नक्की काय वाटतं? मी मांडलेला मुद्दा आणि मी सांगितलेला डाव याबाबत तुमचं नक्की काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. आजच्या पुरतं एवढंच थांबतो. धन्यवाद.